तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला काळभैरव जयंती आहे. काळभैरव जयंती कशी साजरी करावी, नैवेद्य कोणता, सेवा कोणती ते सांगते. या दिवशी जवळपासच्या काळभैरव मंदिरात जावं. तिथे आपल्याला नैवेद्य घेऊन जायचं आहे. नैवेद्य कोणता घ्यायचा तर वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, कांदा, लिंबूची फोड याचा नैवेद्य आपल्याला घेऊन जायचा आहे आणि काळभैरवांना अर्पण करायचं आहे. सोबतच नारळ आणि खडीसाखर पण घेऊन जायचं, तेही अर्पण करायचं. या दिवशी तुम्ही नारंगी रंगाची जिलेबी किंवा मोतीचूरचे लाडू अर्पण करू शकता. तसंच बाजरीची भाकरी, पिठलं याचं तुम्ही अन्नदान पण करू शकता. सेवा कोणती करावी? अकरा वेळा काळभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. काळभैरव जयंतीनंतर रोज घरामध्ये एक वेळा तरी काळभैरव अष्टकमचं पठण करावं. ज्या घरामध्ये या स्तोत्राचं पठण केलं जातं त्या घरामध्ये कधीच वाईट शक्ती टिकू शकत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.